नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. थंडीचा कडाका उद्यापासून आणखीन तीव्र होणार आहे. त्यामध्ये बरेचसे जिल्हे एकसारखे तर काही जिल्हे कमी अधिक प्रमाणात तो पारा राहणार आहे. आज हा जो काही लाईव्ह घेतोय आपण आठ नोव्हेंबरचा, उद्याच्या नऊ तारखेला पहाटे थंडी आणखीन तीव्र होण्याचा अंदाज आपण मागे पण व्यक्त केला होता. आता बऱ्याच ठिकाणी असं झालंय, शेतकऱ्यांना तो निर्णय घेता येईना, म्हणजे पावसाच्या आधी पण बऱ्याच शेतकऱ्यांनी वापसा असलेल्या जमिनीमध्ये पेरण्या केल्या होत्या, त्यामध्ये पाच टक्के आणि दहा टक्केच मर लागलेले आहे. तर परत मोडण्याची देखील मला फोन येतात, त्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडं मार्गदर्शन करणार आहोत. थंडीच्या बाबतीत आपण सांगितले, आता थंडी निरंतर राहणार आहे. थोडं दक्षिण भारताला येणाऱ्या आठवड्याभरामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल अशा भागांना, त्यामुळे थोडीशी थंडीची लेवल जी आहे ती परत सोळा ते सतरा तारखेपासून कमी देखील होईल, पण त्याचा फारसा महाराष्ट्रावरती परिणाम नाहीये, त्यामुळे काळजी करण्यासारखं त्याच्यामध्ये जास्त काही नाहीये. ही माहिती फक्त आता शेवटपर्यंत पहा. बऱ्याचशा गप्पा जप्पा देखील आजच्या या लाईव्हमध्ये होतीलच, पण एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हरभरा पेरायचा पेरला आहे, तीस तीस झालंय, पण ते मोडण्याच्या मार्गावरती बऱ्याच शेतकरी आहे, मला त्याचे फोन येत गेले. तर बघा, ही परिस्थिती अशी आहे, ज्या थंडीचा कडाका महाराष्ट्रभर आहे, त्यामुळे आळी किंवा रोग थोडा कमी पडेल, पण जी काही मर लागली आहे तो बुरशीजन्य रोग आहे, त्याला गारव्याचा आणि याचा काहीही संबंध नसतो. त्याचा परिणाम हा थोडासा कमी होईल, पण ते चालतच जाईल. जसं जसं झाड मोठं होईल, जसं जसं मालामध्ये त्याचा इफेक्ट त्याच्यावरती पडतोय. त्याला दोन गोष्टी एक सजेशन करतोय मी. एक तर फवारणी टॉप लेवलची घ्यावी लागेल, ती पण मुळापर्यंत त्याचा प्रभाव पडेल असं आंतरप्रवाही पद्धतीने सुद्धा एक, आता कंपनीचं नाव नाही घेत कारण की तोच होतो परत प्रचार केल्यासारखं. तर अशा प्रकारे काही तंत्रज्ञान उपयोग केला आहे. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे शंभर के होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. यालाच फॉलो करून ठेवा, फेक अकाउंटला फॉलो करून ठेवू नका. आता पोरं काय करायले, चार पैशासाठी मागचे व्हिडिओ एडिटिंग करून टाकायला लागलेत, उद्या बदनामीच होईल, पण तुम्हालाही माहिती आहे ऑफिशियल पेज आपलं हेच आहे.
तर बघा, तर तुम्हाला ती ट्रीटमेंट घ्यावी लागेल त्या हरभऱ्यासाठी, जेणेकरून ते मुळापर्यंत त्या बुरशीजन्य रोगांना थांबवू शकेल. आणि दुसरं महत्त्वाचं, आपण हरभरा आत्ता जरी पेरला तरी तो चालेल, कारण की थंडी ही दीर्घकाल आहे, वातावरणाचे बदल होतच असतात दरवर्षी, हे काही नवीन नाही आहे. डिसेंबर महिन्यातसुद्धा हलका मलका पाऊस पडेल, पण आता जे झालंय प्रकरण अति मुसळधार वावणी ती त्या महिन्यात सुद्धा दिसत नाही मॉडेलनुसार. आणि सगळे प्रकार तुम्हाला सांगितले. आता एक फेब्रुवारी आणि जानेवारीच्या एंडिंगला ती सिस्टम बनणार सुद्धा आहे, त्याचा एक स्पेशली व्हिडिओ दिला आहे. अशा प्रकारे ती घटना घडणार आहे. आणि आपण सध्या दोन हजार सव्वीसची तयारी पण करतो, त्यात आपण ज्या कोर्स बाबत बोललेलो होतो त्या कोर्सचा निर्णय थोडा दहा बारा दिवस स्टॉप ठेवतोय आपण, ते सुद्धा व्हिडिओच्याच माध्यमातून तुम्हाला सांगतोय की त्यामध्ये काही फ्रॉडगिरी सुद्धा वाटायला लागली मला, कारण की बरेच जण गुजरातमधले, एम पीमधले आणि अनेक ठिकाणचे व्यापारी वर्ग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे, जेणेकरून त्यांचा फायदा झाला चांगली गोष्ट आहे, पण त्यात शेतकरी वर्ग कमी असतो, आर्थिक अडचणीमुळे त्या कोर्सच्या फीमुळे तो मागे पुढे पाहतोय आणि ती एवढंही मी कमी करू शकत नाही, त्याच्या मागचं कारण आणि रिझनही तसंच आहे. पण ज्या अर्थी आपण हे कृषी केंद्र अनेक गोष्टीसाठी करतो होतो, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथे थोडा आठ एक दिवसाचा अजूनही विचार करणार आहोत, त्यामुळे पुढच्या वेळेस आपण देखील चांगल्या पद्धतीनं हे काम करूयात. आता तुमच्या काय कमेंट आहेत, काय कमेंट नाही, त्या कमेंटवरती बोलूयात. नक्की समोरच्या पावसाची काहीही भीती नाही, काळजी करू नका. ज्यावेळेस आपला माल हार्वेस्टिंगच्या वेळेस त्यावेळेस भीती आहे आणि थंडी दीर्घकाल जास्त वेळ टिकतही नसते, दोन महिना दीड महिन्याच राहत असतात. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजार शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो. बघा, औषधाबद्दल मी लाईव्ह नाही सांगत तुम्हाला, मी दाखवतो सुद्धा. मला अनेक कंपनीने मागील वर्षापासून डेमो पण दिलेले आहेत. हे अशा काउंटरमध्ये फुल भरून पडलेले दिसत असतील तुम्हाला, आणि हे सगळे ॲक्यु ॲक्युरेट आलेले आहेत, जबरदस्त याचा रिझल्ट पण आलेला आहे. पण याची नावं वगैरे मला उल्लेख करता येत नाही, कारण की मी बदनामीला खूप भेतोय, ह्या गोष्टी मी करू शकत नाही आहे. जय शिवराय दीपक पाटील सर, नेहमी लाईव्हला असता, धन्यवाद. मी सांगेल तुम्हाला, व्हॉट्सअपवरती माझा नंबर दिलेला आहे नव्वद अकरा झिरो नऊ बत्तीस छत्तीस, माझा नंबर घ्या, व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल, पण मी असं व्हिडिओच्या माध्यमातून नाही सांगू शकत. एम डी राजपूत सर, जय शिवराय. आपल्या आता पेरण्या झाल्या की दौरे पण सुरू होणार आहे. आणि एक विनंती, तुम्ही कार्यक्रमाला बोलवता, जिल्हा बदलून बोलवता, तितकी गाडी घेऊन तितकं फिरा, माझी एवढी ऐपत नाही आहे, त्यामुळे माफ करा, तुमच्याकडे येऊ शकलो नाही आहे.
मला इथून न्याल आणि इथं आणून सोडाल तरच मी येईल, नाहीतर इतक्या दूर पो फिरायला नाही चालणार आहे. किशोर गुळमे सर, दोन हजार सव्वीसला पाऊस चांगला आहे पण ह्या वर्षी सारखा नाही आहे. आणि दोन हजार सव्वीसच्या आणखीन काही मॉडेलनुसार जर आपण रिपोर्ट चेक केले ना, थोडं ठीकठाक वाटतंय, पण ह्या वर्षी लानिना थोडा उशिरा गेलाय, त्यामुळे पाऊस आता दरवर्षीच कमी असतो जून आणि जुलै, त्याही वर्षी कमी राहण्याचा अंदाज आहे, पण थोडा जास्तच कमी राहायचा अंदाज आहे की जूनमध्ये जे काही पेरण्या असतात दोन हजार सव्वीसच्या पेरण्या थोड्याशा पन्नास टक्के किंवा साठ टक्क्याच्या रेंजमध्ये त्या पेरण्या थोड्या कमी होतील जूनमध्ये, त्या जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जातील असा अंदाज दिसतोय मॉडेलनुसार आता तरी. एक तर लानिनाचा इफेक्ट जर आपण पाहिला तो कमी झालाय आणि अल्निनो उन्हाळ्यामध्ये सक्रिय होतो आणि तो कमी पण होतो, नॉर्मल रेंजमध्ये पण तो येणार आहे, पण याची परिस्थिती आपल्याला त्यावेळेस दिसते. आणि पाच मार्चला जेव्हा आपला रिपोर्ट येतो दरवर्षी, ते रिपोर्ट मात्र खात्रीशीर असतो आणि त्या रिपोर्टमध्ये ज्यावेळेस धुलिवंदन गुढीपाडव्याच्या आधी म्हणजे मार्च आणि फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये जेव्हा पाऊस पडतो ना त्यावेळेस शंभर टक्के त्या साली पावसाळा कमी राहतो, हे मी ऑब्झर्व केलेलं आहे आणि अगोदर त्याचे रिपोर्ट पण दिलेले आहे. दोन हजार सव्वीसला तोच रिपोर्ट आला होता आणि त्या वर्षी पाऊस सुद्धा कमी आहे झालेला सुद्धा होता. पाऊस सध्या नाही आहे. रामकृष्ण हरी अजून सोळंकी सर, राहुल चव्हाण सर, मी तुम्हाला नंबर देईल, माझा नंबर नोट करून ठेवा, नव्वद अकरा झिरो नऊ बत्तीस छत्तीस व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवरती मॅसेज करा आणि काय समस्या मला सांगा, मी तुम्हाला तिथे समाधान करेल. वाटल्यास मी त्या कंपनीला डेमो पण द्यायला लावेल, असं काही नाही आहे, विकतच घेऊ नका, डेमोच घ्या त्याची पहिली गोष्ट. आठ किंवा सहा दिवसात रिझल्ट येतो, जबरदस्त रिझल्ट येतो, डेमोच घ्या तुम्ही, पैसे नका घालू आणि आल्याच्यानंतर विकत घ्या. माझं नाव सांगा फक्त, देईल तुम्हाला तो डेमो. नक्कीच दीपक पाटील सर नंबर दिला आहे राहुल चव्हाण सर, वाटल्यास मला प्रायव्हेटली मेसेज करा फेसबुकला, चालेल. नोव्हेंबर आणि December, Sandeep Rajput sir, November December महिन्यामध्ये हलके मध्यम शितोडे आहेत, तुम्ही तुमचं टरबूज लागवड वगैरे करू शकता, असं काही नाही. फक्त प्रश्न विचारताना एक काम करत चला की जिल्हा कोणता आहे हे पण सांगत चला, जे निर्णय तुम्ही माझ्याकडनं मोठे घेताय ना त्या निर्णयासाठी. नक्कीच रोखठोक बोलायच लागतं सर, कारण की रोखठोक बोलल्याशिवाय शेतकऱ्यांना विश्वास येत नाहीये. तुम्हाला मी मागे पण म्हटलं होतं की पाऊस दाखवेन, पाऊस येईलच, ओला दुष्काळ दाखवेन, या शब्दामुळं बरेचसे शेतकरी थांबले होते की यार आता नाही पडेल दाखवू, पण ते आज फॅन झाले, कारण की त्यांचं चॅलेंज मी स्वीकारलं आणि ते ॲक्सेप्ट करून त्यांना ती पद्धतीचा पाऊस दाखवला, त्यामुळे त्यांना चॅलेंज मी देखील सांगितलं आहे.
नमस्कार भाऊ, औषध सांगायचे झाले तर कंटेंट्समध्ये सांगत जा, जेणेकरून कुठल्याही कंपनीचं नाव घेता हे सोपं जातंय. हे बघा दादा, कंटेंट तुम्ही पाहिले ना, बुरशीनाशकमध्ये सर्व कंटेंट सारखंच असतं, पण कंपनी वाईज त्याच्यामध्ये जे काही तंत्रज्ञान वापरलं असतं त्या तंत्रज्ञानाचा वेगळाच फायदा आहे. काही आंतरप्रवाही असतात, काही मल्टीप्लर प्रमाणे असतात. मी तुम्हाला मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला सांगतो. कंटेंटचा इथे फसवेगिरीचं प्रमाण चालू आहे. काही कंटेंट सारखेच असतात पण त्या कंटेंटमध्ये फरक फरक सुद्धा असतो. काहींची क्वालिटी कमी असते, क्वालिटी वगैरे असते. कॉटन म्हणलं की सगळ्याच कपड्यात कॉटन नसतं, काहीमध्ये पॉलिस्टर पण घातलेलं असतं कॉटनच्या नावाखाली, म्हणजे तसं असतं. ते तुम्हाला मी समजून सांगेन व्हॉट्सअपवरती काय भानगड आहे ते. जय शिवराय राठोड सर, जय शिवराय सावंत सर. जय शिवराय म्हणायची बऱ्याच जणांना सवय लावली आहे. आणि विषय असा आहे, छत्रपती शिवरायांमुळे आज आपण पाहतो हे जे काही दिसतात आपल्याला पंढरपूर, तुळजापूर किंवा अनेक देवस्थानं ही जिवंत आहेत. आणि शिवरायांना सुद्धा असं नाही की छत्रपती शिवरायांमध्ये एकट्यामध्ये ताकद होती, त्यांच्यामध्ये ती ताकद होती जी महाराष्ट्रातला शेतकरी असेल, मावळा असेल, एकत्र आणून ठेवण्याची ताकद होती. आणि मावळा सुद्धा साधा नव्हता. छत्रपती शिवरायांसाठी आपलं घर दार वतन पाणी फेडून त्यांच्यासाठी जायचं, कारण की छत्रपती शिवराय आपल्या एकट्यासाठी जगले नाहीत, अख्ख्या समाजासाठी जमल्या जगले आहेत. आणि त्यामुळेच अठरा पगड जातींचा कोणता देव असेल तर छत्रपती शिवराय असेल. अशामुळे अशा सगळ्या गोष्टीचं आपण त्यामध्ये अभ्यास केलेला आहे. ज्यावेळेस शिवजयंतीचे भाषणं सुरू होतील त्यावेळेस मी बऱ्याच ठिकाणी येणार आहे. जालिंदर लकडे सर, थंडी आता जशी चालू आहे ना, उद्यापासून जी थंडी होईल तशी थंडी दोन तीन महिने राहील. हां, मग आता आठ आठ दिवसाची गॅप पडतील, कारण की दक्षिण साईडला, दक्षिण भारताकडे पाऊस हा येत जात असतो. <laughs> एकनाथ पवार सर, घ्या नंबर, नंबर घ्या सगळ्यांनी. वाटल्यास ज्यांना माहीत झाला त्यांनी व्हॉट्सअप करून टाका, खालून याच्यामध्ये कमेंटमध्ये करा. नंबर घ्या, कमेंटमध्ये टायपिंग करा म्हणजे लक्षात येईल तुमच्या. नव्वद अकरा नव्वद अकरा घेतलं का, झिरो नऊ बत्तीस आणि छत्तीस, नव्वद अकरा झिरो नऊ बत्तीस छत्तीस. परत एकदा रिपीट करतोय, नव्वद अकरा झिरो नऊ बत्तीस आणि छत्तीस. मित्रा, धुळ्याला तर पाऊसच नाही, काळजीच करू नका सध्या. आणि तसं काही असेल तर तुम्हाला एक दीड महिना अगोदर तरी सांगितलं जाईल, म्हणजे आता इथून पुढे दीड महिना तुमच्याकडे भीती नाही आहे. जय शिवराय, जय शिवराय. सध्या काय कामं चालू आहे, कुणाचं काय पेरण्या राहिले का, कुणाचं किती दिवस पेरता येत नाही, चर्चा करा, गप्पा मारा. भले आपल्याला पुढे पावसाळा सुरू झाला की गप्पा मारता येत नाहीये.
सोनवणे सर, मी जो नंबर दिला ना तुम्ही त्याच्यावरती मेसेज करा, नक्की तुम्हाला वाटल्यास तुम्हाला डेमो पण द्यायला होईल मी. तो एका टाकीचा प्लॉट वेगळाच पडला पाहिजे, मग कारण की मी ह्या कंपनीच्या भानगडीत पडणार पडत नाही आहे, त्यामुळे मी नाव सांगूच शकत नाही. तुम्हाला माहिती आहे का, एक जरी भोकला ना कमेंटमध्ये मला त्याला ठोकाच वाटतं, इतकं माझं मस्तक सणकलेलं आहे. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रामाणिकपणेच राहायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळं सांगेन सरळ सरळ. अजय गोडुंबे सर, मला वाटतं तुम्ही मेसेज केला आहे का मुळशीसाठी? काही काळजी करू नका, सध्या तुम्हाला वीटभट्टी उत्पादकांना एक सव्वा महिना तरी त्रास नाही आहे. ठीक आहे, अजून काही तुम्हाला वाटल्यास मी तुमच्या भागातली माहिती लोकेशननुसार ट्रॅक करून सांगू शकतो. देवीदास कोरकरेंनी सांगितलं आहे हे नंबर, धन्यवाद. आणि हा नंबर फक्त व्हॉट्सअप आहे, कॉल वगैरे लावू नका, लय डोकं दुखतंय फोन उचलू उचलू, तर तुम्हाला मी तिथे सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करेन. झाले मॅसेज सुरू, लाईव्ह कट केला आणि तिकडे मॅसेज टाकायला गेले, असू द्या. परत अजून प्रश्न काय आहेत? अरे सगळ्यांनीच नंबर नका टाकू आता, बस झाल्या. स्क्रीनशॉट मारून घ्या आता वाटल्यास. बघा पुढचा पाऊस कसा आहे, जे काही चौदा नोव्हेंबरला जे काही वातावरण डेव्हलप होत आहे त्यात बंगळुरू हे जे काही दक्षिण भारतातले आहेत, कर्नाटकच्या दक्षिणेकडील भाग, इकडेच हा पाऊस डेव्हलप होतोय. इकडे बेळगाव वगैरे ऊसतोडीला गेलेल्या शेतकऱ्यांना फारसा त्रास नाही, फक्त ढगं वगैरे येतील तिथे, तुम्हालाही तिचा त्रास नाही. थंडी तुम्हालाही चांगली जाणवू लागेल, उद्यापासून आणखीन तीव्र जाणवू लागेल. बंगालच्या उपसागरात एक पंधरा सोळा तारखेला लो प्रेशर बनतंय, त्याला सध्या तेवढी ताकद नाही त्याची की ज्यामुळे दक्षिणेकडील महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव होईल, त्यामुळे त्यावेळेसही निश्चिंत राहा. ठीक आहे, नाही जानेवारी तेवढा धोका नाही तुम्हाला. संजय पाटील सर, आणि तालुका जिल्हा टाकत राहणार. रणवीरजी शिंदे सर, उद्यापासून आणखीन तुमची थंडी वाढेल, सकाळच्या वेळेस तुम्हाला जाणून येईल. मी वाटल्यास काय करेल, लाईव्हच्या वेळेस एखादा कृषी तज्ज्ञांना देखील लाईव्हला घेण्याचा प्रयत्न करेल, तिची काय फीस असेल ती भरेल मी, पण त्याला घेईल मी. आणि जे काही हरभऱ्यावरती तणनाशक, हरभऱ्यावरती चांगल्या प्रतीचे रोग वगैरे जे येत आहेत ते सुद्धा. आणि आपण ज्या कंपनीला चॅलेंज केलं होतं मागे इंस्टाग्रामवरती, त्यांनी हे चॅलेंज स्वीकारलं की मर रोग थांबवून दाखवेन, परत कांद्यावरती जे काही पिवळंपण आहे तो मर होते ते पण थांबवून दाखवण्याची ताकद त्यांची आहे. तर मी नक्कीच तुम्हाला त्या औषधाचं नाव देखील एका रीलच्या माध्यमातून प्रोव्हाइड करेल, ठीक आहे, किंवा डेमोज पण द्यायला आवडतो त्यांना मी, काळजी करू नका. कंपनी पुढे मी झुकत नाही, पण कंपन्या तुमच्या पुढे नक्की झुकवतो, कारण की डेमो देऊ देऊ त्यांचं कंबर देखील मोडतो. पण ज्यांचा रिझल्ट आला तुम्ही त्यांचा प्रचार करतात, तुम्ही प्रचार करा, मला काम पडू देऊ नका.
शिरूर पुणे सध्या काही परिस्थिती नाही, खावल्या खावल्याचा आबा, धुरसर आबा, थोडी थंडी कधी कमी येईल. तुमच्या भागाची ती परिस्थिती राहणारच आहे, कधी थंडी जास्त कधी कमी. नाशिक देवळा मेथी कांदा उळे भरणे चालू आहे. वातावरण बरंचसं चांगलं आहे तुमच्याकडे, काही काळजी करू नका. थोडं सोळा आणि सतराच्या वेळेला थोडं ढगाळलेलं होईल, ठीक आहे. एकवीस तारखेला तुम्हाला बघितलं ना वातावरण पावसासारखं बनेल, ती ढगाळलेली परिस्थिती आहे. सोळा सतरा तारखेनंतर ती ढगाळलेली होईल. करू शकता मिरची लागवड, काही अडचण नाही आहे. माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.